नेत्राच्या ज्योतीने दिवे लागतील आनंदाने. डॉक्टर सौ सुनीता कारंडे यांचे श्री गणपती नेत्रालय. आपल्या आरोग्याची काळजी घेण्याकरिता पंढरपूर शहरामधील लोकांच्या विश्वासास सार्थ ठरलेले एकमेव नेत्र रुग्णालय म्हणजे श्री गणपती नेत्रालय. नेत्रालयातील उपलब्ध सुविधा: फेको मशीनद्वारे मोतीबिंदू ऑपरेशन, कॉम्प्युटरच्या सहाय्याने चष्म्याचा नंबर काढणे, मधुमेह व रक्तदाब रुग्णांची नेत्रपटेल तपासणी, काचबिंदू निदान व उपचार,
आणि आता तर मला बघा काही संबंध नव्हता, एक वयोवृद्ध आणि पंडित असलेले व्यक्ती भेटले आता सर्वांसमोरच, बडवेजी. त्यांनी मला असं म्हटलं की माझा निरोप मोदीजीला पोहोचवाल का, माझा निरोप मोदीजीला पोहोचवाल का? त्यांनी म्हटलं मी बिलकुल पोहोचवेल. त्यांनी म्हटलं या देशामध्ये पुढचे दहा वर्षे मोदीजी प्रधानमंत्री पाहिजे. आता मी तर काही त्यांना बोललो नव्हतो. या भावना आहेत लोकांच्या, कारण त्यांना असं वाटतं आहे पेट्रोल डिझेलचा पर्याय कोण तयार करेल तर मोदी तयार करतील. गॅसचा पर्याय देशात तयार होईल का, स्वस्त गॅस मिळेल का, तर हो मिळेल. आत्मनिर्भर भारताचा संकल्प होईल. आता बघा काहीच संबंध नव्हता त्या, ते मला ओढून म्हटले की मोदीजीला माझा निरोप कळवा, दहा वर्षे मोदीजी पाहिजे, अशी भावना लोकांची आहे. आणि त्यामुळं मला वाटतं आपला रखुमाई विठ्ठल.
बुबुळावरील काचोळ्याचे म्हणजेच पडद्याचे ऑपरेशन, लॅसिक मशीनद्वारे चष्म्याचा नंबर घालवणे, तसेच सर्व प्रकारच्या इन्शुरन्स कॅशलेस सुविधा उपलब्ध. चला तर मग डोळ्याच्या सर्व प्रकारच्या ऑपरेशनसाठी व उपचारासाठी अत्याधुनिक पद्धत निवडूया. एकदा श्री गणपती नेत्रालयाला भेट देऊया. आमचा पत्ता चार सात सात सहा, प्लॉट नंबर एकशे अठरा, दत्तनगर, उमा कॉलेज समोर, पंढरपूर. संपर्क शून्य दोन एक आठ सहा दोन दोन नऊ आठ नऊ शून्य किंवा सात शून्य दोन शून्य आठ आठ नऊ सहा तीन एक.